सर्वात पहिल्यांदा आपण वरणफळ करण्यासाठी लागणारं पीठ चुरून घेऊया. तर इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही जितकं पोळ्या करायला पीठ घेतात ना तितकंच पीठ घ्यायचं. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. पिठामध्ये ना मीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ आपल्याला पीठ करायचं नाही, थोडंसं घट्टसरच पीठ मळून घ्यायचं. जसं आपण पुरीला मळतो ना त्याच प्रकारे घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं. इथं पीठ बघा मळून झालेलं आहे, घट्ट असं मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण वरणफळ करण्यासाठी फोडणी घेऊन देऊन घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये तेल घालायचं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची. मोहरीनं थोडी जास्त घालायची. वरणफळ खाताना दाताखाली आली ना खूप मस्त लागते. अर्धा चमचा जिरे घालायचे, लगेच यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आणि भरपूर सारं पाणी टाकायचं. तुम्हाला जितकं पातळ वरणफळ करायचे तितकं तुम्ही यामध्ये पाणी घालू शकतात. तर इथे मी दीड पातेलं पाणी घातले आणि पुन्हा एक ग्लास पाणी घातलेले. झाकून आपल्याला पाण्याला उकळी आणायची, तोपर्यंत आपण डाळ स्वच्छ करून घेऊया. आपण एकाच पातेल्यामध्ये वरणफळ शिजवणार आहोत आणि त्याच पातेल्यात डाळ पण शिजवणार आहोत. एक्स्ट्रा आपण डाळ शिजवून घेणार नाहोत बा घेणार नाहीत बाहेर. तर इथे मी अर्धा कप डाळ घेतलेली. डाळ तुरीची थोडी जास्तच घ्यायची, खूप मस्त अशी चवीला वरणफळं लागते. तर तर इथे स्वच्छ डाळ धुवून घेतलेली आहे. आपल्या पाण्याला पण खळखळून अशी उकळी आलेली आहे. आता लगेच यामध्ये आपल्याला डाळ टाकायची आहे. तर इथे आधी ना चवीनुसार मीठ टाकून घेऊया आपण. तर इथे मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता लगेच आपल्याला धुतलेली डाळ पण यामध्ये टाकायची आहे. तर इथे संपूर्ण अशी मी डाळ टाकून दिलेली आहे. एकदा ना आपण चांगलं ही डाळ मिक्स करून घेऊया पाण्यामध्ये. तर इथे संपूर्ण अशी मी डाळीला मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण झाकून ठेवूया आणि लगेच आपण वरणफळ करायला घेऊया. तर इथे मी कोलपाट हे घेतला आहे वरणफळ करायला. तुम्हाला जर लाटून करायचे नसते तर तुम्ही हातावर पण करू शकतात, हातावरचे पण खूप छान होते. तर तर नाही का जसं आपण पोळीला ना उंडा घेतो ना, एखादा गोळा घ्यायचा तसा आणि थोडंसं पीठ लावून आपल्याला जशी पोळी लाटतो ना आपण तशी मिडियम आकाराची पोळी लाटायची. जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही. तर इथं मी पोळी लाटून घेतलेली आहे बघा. जशी आपण पोळी करतो ना तशीच, आणि चाकून ना आपल्याला जशी शंकरपाळी करतो ना त्या आकारात आपल्याला वरणफळं पण कट करून घ्यायचे आहेत. शंकरपाळी थोडी छोटाली असते तर वरणफळ थोडंसं मोठाली असते, तर मोठमोठाले थोडंसं कट करून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी चाकून कट करून घेतलेले, जसं video मध्ये दाखवते त्याच प्रकारे करायचं. खूप मस्त चवीला लागते. तर आमच्या गावाकडे ह्याच पद्धतीने वरणफळ करते. तर लहान लेकराला तर खूप जास्त आवडते. तर तर इथे बघा वरणफळे कट करून झालेले आहेत. आता आपण एका परातमध्ये काढून घेऊया आणि लगेचच आपण पातेल्यामध्ये हे वरणफळे टाकून देऊया. संपूर्ण असे मी वरणफळं परातीमध्ये काढून घेतलेले तर आता आपण पातेल्यामध्ये टाकून देऊया. तर एक एक करीत आपल्याला हे सगळे केलेले वरणफळं पातेल्यामध्ये टाकून द्यायचे आहेत.
अशाच प्रकारे आपल्याला सगळे वरणफळं करून घेऊन घ्यायचे आहेत. तर सगळे एकदा पळीनं मिक्स करून घ्यायचं आणि याला थोडंसं आदर झाकून ठेवायचं. उकळी आली ना तर उतू जाते म्हणून थोडंसं आदर झा झाकून ठेवून द्यायचं आहे. तर आता आपण दुसरे पण वरणफळं करून घेऊया. अशाच प्रकारे इथे आपल्याला संपूर्ण असे वरणफळं करून घ्यायचे तर आणि थोडं ताट उघडं उघडं आपल्याला हे टाकून द्यायचे पातेल्यामध्ये. उघडं ठेवायचं नाही पातेलं, नाहीतर लवकर लवकर वरणफळ शिजत नाहीत म्हणून टाकलं की झाकून ठेवायचं आणि टाकताना पुन्हा उघडं करून टाकून द्यायचं आहे. फक्त ना उकळी आलं ना उतू जायचं भीती वाटते म्हणून थोडंसं आदर झाकून ठेवायचं. इथे बघा माझे संपूर्ण वरणफळं करून झाले आहेत. आखरीचं इथे मी करून तुम्हाला दाखवते टाकलेलं. संपूर्ण असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे हे एकदा खालून वरपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे वरचे खाली जाते तर आणि खालचे वर येते तर लवकर शिजते. तर झाकून न आपल्याला पंधरा मिनटं कमी गॅसवर हे वरणफळ शिजून घ्यायचे तर तर मी पंधरा मिनटं इथं वरणफळ शिजून घेतलेले आहेत बघा, तुम्हाला दाखवते वरणफळ मस्त असे शिजलेले आहेत. हातानं दबलं की आपले वरणफळ शिजलेले आहेत. आता आपण खाली पातेलं उतरून घेऊया. आज ज्या टायमाला आपल्याला हे वरणफळ खायचे त्याच्यातनं आपल्याला तुपाचा तडका द्यायचा आहे. तरी ते आता आम्हाला लगेच वरणफळं खायचे म्हणून मी ते लगेच तुपाचा तडका देते. इथे ना तडक्या पॅनमध्ये थोडंसं तूप घालायचं. इथे मी दोन चमचे तूप घातलेले, यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की लगेच आपल्याला ह्या पातेल्यामध्ये तुपाचा तडका द्यायचा आहे. खूप मस्त अशी चवीला हे वरणफळ लागते, तर नक्की करून बघा तुम्ही पण अशा पद्धतीने. तर इथे तडका टाकलेला आहे बघा. आता आपण या वरणफळ खाण्यासाठी चटणी तयार करून घेऊया. तर ह्या चटणीला भुरका पण म्हणते. तर तडक्या पॅनमध्ये थोडंसं तेल टाकलं, जिरे मोहरी बारीक कट केलेलं लसूण टाकायचा. लसूण चांगला तळला, थोडासा लालसर झाला की लगेच यामध्ये आपल्याला आता चटणी टाकायची आहे. आमच्या गावाकडनं या चटणीला भुरका म्हणते, तर तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा. तर इथे मी चटणी चवीनुसार मीठ टाकले, चांगलं एकदा चमच्याने मिक्स करून घ्यायचं. फक्त इतकंच लक्षात ठेवायचं की चटणी करताना थोडंसं तेल गरम होतं आपल्याला गॅस चालू ठेवायचा आणि लगेचच बंद ठेवायचं. पण हे गॅसवरच टाकून प्रोसेस करायची म्हणजे होती चटणी चांगली. तर इथे आपण वरणफळं पण वाढून घेतले तर खूप मस्त असे दिसत आहेत वरणफळं. दिसायला जितके छान दिसते तितक्यापेक्षा चवीला खूपच मस्त लागते. तर वरून चटणी टाकायची आणि खायची, खूप मस्त चवीला लागते. नक्की करून या पद्धतीने बघा. video आवडल्यास एक लाईक करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.